आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. आपल्या अनोख्या अभिनय शैलीने मराठी हिंदी रसिकांच्या मनात वेगळे स्थान निर्माण करणाऱ्या अभिनेते रविंद्र बेर्डे वय 78 यांचे निधन झाले आहे. मागील बऱ्याच वर्षापासून ते घशाच्या कर्करोगाने त्रस्त होते. काही महिन्यांपासून टाटा रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. त्यांना श्वास घेण्यास त्रास होत होता. 2 दिवसांपूर्वीच त्यांना रुग्णालयातून घरी आणण्यात आले होते. अचानक त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. रवींद्र हे दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांचे सख्खे बंधू होते. लक्ष्मीकांत यांच्यासोबत त्यांनी बऱ्याच सुपरहिट चित्रपटात काम केले आहे. वयाच्या 20व्या वर्षी नभोवाणीशी आणि 1965च्या काळात नाट्यसृष्टीशी रवींद्र यांची नाळ जोडली गेली. चंगूमंगू, धमाल, बाबल्या गणप्याची, एक गाडी बाकी अनाडी, हाच सुनबाईचा भाऊ, खतरनाक, अष्टरूप, जय वैभवलक्ष्मी माता, होऊन जाऊ दे, हमाल दे धमाल, थरथराट, उचला रे उचला, बकाल, धडाकेबाज, गंमत जम्मत, झपाटलेला, भूताची शाळा अशा गाजलेल्या मराठी सिनेमांसोबत त्यांनी सिंगमसारख्या सुपरहिट हिंदी सिनेमातही अभिनय केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.